खजूर खातो, खरूज खज <laughs> खरूज नाही खजूर.
अरे पडशील रियांश.
बरेचसे आहे त्याच्यामध्ये, चार चेन आहे ज्या सगळ्याच मोठ्या मोठ्या. हाय एव्हरीवन, नमस्कार, good morning and welcome back to my channel. आता व्हिडिओच्या सुरुवातीलाच ना म्हटलं खूप महत्त्वाची एक गोष्ट तुमच्याशी शेअर करते, स्पेशली आपल्या स्त्रियांसाठी. आता हा खारकेचा डब्बा खूप दिवसापासून मी इथे ठेवला आहे. याचं कारण म्हणजे आता तुम्ही रेग्युलर व्हिडिओज बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल की मी काही दिवसांपूर्वी मेनोपॉज, आपला पिरियड्समध्ये फ्लो कमी होणं, मूड स्विंग्स होणं याबद्दल शेअर केलं होतं. आणि त्यानंतर ना असं जर काही झालं तर मला अशी व्हिडिओज बघण्याची किंवा त्यावर सर्च करण्याची सवय आहे. तर मी बरंचसं वाचन केलं, सर्च केलं आणि त्यानंतर सगळ्यात सोपा पर्याय मला दिसला असेल तर तो म्हणजे खारीक. आता बरीचशी ऑप्शन दिसतात आपल्याला, एक सिरप पण आहे, पण ते सिरप काही मी अजून घेतलेलं नाही आहे. पहिलं ऑप्शन माझं हेच आहे. ऑप्शन बरेच मिळतात, पण आपल्याला असं ऑप्शन पाहिजे असतं की त्यांनी तो फायदा नाही झाला तरी आपल्याला नुकसान होणार नाही आहे. तर खारीक असं एक ऑप्शन होतं की ऑफकोर्स आपल्याला माहिती आहे की याने आपल्याला फायदाच होणार आहे, जरी त्या रिलेटेड झाला नसेल तरी चालेल, पण याचे काही साईड इफेक्ट नाही आहे. आता खारीकमध्ये भरपूर प्रमाणात आयर्न असतं, कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, ॲनिमियासाठी हे मदत करतं आणि मेनोपॉज नंतर आपल्या हाडांची झीज होते किंवा एका वयानंतर हाडाची झीज होते, ती परिपूर्ण करण्यासाठी खारीक महत्त्वाची असते. तसं तुम्ही जस्ट गुगलवर जरी टाकलं ना, स्पेशली स्त्रियांसाठी खारीकचे काय महत्त्व आहे, माझ्या बोलण्यावर जर तुम्हाला विश्वास नसेल तर अगदी डिटेलमध्ये येतं. आणि मूड स्विंग्स जर होत असेल तरीसुद्धा खारीक चांगला आहे. आपल्या शरीरात ना रक्त प्रमाण कमी असतं, ते त्या, त्या रक्ताची वाढ करण्यासाठी पण खारीक खूप बेस्ट असते. म्हणून सकाळी एक खारीक खायची आणि संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी एक खारीक खायची. खजूर नाही, स्पेशली खारीक ही जी ड्राय खारीक असते ना, म्हणजे ड्राय खजूर जो असतो तो खायचा. आपण काय करतो, खजूर खातो, खरूज खज <laughs> खरूज नाही, खजूर माझ्याकडे पण आहे, मी त्याचे लाडू पण बनवते, पण स्पेशली खारीक अशी आणल्याच जात नव्हती. पण आत्ता मी ठरवलंय की म्हणूनच हा डब्बा मी इथे समोर ठेवलाय की डोळ्यासमोर दिसला की म्हणजे कधी कधी नाही राहत आपल्याला आठवण, तर सकाळी एक खाते आणि संध्याकाळी पण एक खाते. आणि दुसरं जे एक सिरप आहे ना, ते बघू एक दोन महिने झाल्यानंतर मला थोडासा फरक जाणवला, आणखी त्याबद्दल सर्च केलं, थोडंसं वाचन केलं तर ते पण मी तुमच्याशी शेअर करते. सगळ्यांच्या ओळखीचं सिरप आहे, पण तरीही असं वाटतं ना आपल्याला की नको असं पोटात काही सिरप वगैरे घेतल्यापेक्षा ना जे आपल्याला माहिती आहे की आणि काही नुकसान होणार नाही आहे, तर अशा गोष्टींची सुरुवात लवकर करावी. तुम्हालाही असं जर प्रॉब्लेम असेल ना तर थोडंसं सर्च करा, खूप काही सर्च करायची गरज नाही आहे, त्यावरूनच तुम्हाला कळेल. आणि रोज खारीक खायला सुरुवात करा. आणखी एक आहे, आता इथे मी सगळ्यांना सीड्स ठेवलेले आहे. सीड्सचं पण पावडर किंवा नुसतं मला भाजून ठेवायचे आहे आणि त्या सगळं मिश्रण म्हणजे सगळ्या सीड्स एकत्र करून पण एका डब्यामध्ये पॅक करून ठेवते आणि ते पण आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी खूप छान असतं. ते जेव्हा मी करेल ते पण तुमच्याशी शेअर करते. असं वाटतंय की खूप पटापट पटापट बोलते म्हणजे. तर आता डाळ भाताचा कुकर लावलाय, आज मी डाळ पालक बनवणार आहे आणि वातावरण एकदम भारी आहे. जरी उशीर झाला असला ना तरी माहिती आहे मला की अश्विन आंघोळ करून आले की त्यांचं चालू होऊन जाईल की चल कुठेतरी जाऊया, असंच एक राऊंड मारून येऊया. म्हणून मी पटकन आता कुकर लावून घेते, कणिक मळून घेते आणि पटकन देवपूजा करते, म्हणजे मला पण बाहेर जाता येईल. आणि चला इथूनच आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया. आता वीकडे असला की दहा ते एक या टाईममध्ये बाहेर पडताच येत नाही, कारण ऑफिस चालू झालेलं असतं. पण सॅटर्डे संडे आला, आता प्रत्येक सॅटर्डे संडेच नाही पण बरेचदा ना अश्विनची अशी सवय आहे, जर लवकर झालं असेल तर थोडंसं घराबाहेर पडायचं, चहाच पिऊन यायचा किंवा एक राऊंड मारून यायचा. आणि बरेचदा ते मलाही विचारतात की चलते का आपण चहा पिऊन येऊ किंवा जस्ट राऊंड मारून येऊ किंवा काही घ्यायला जायचं आहे का. पण माझंही असंच होतं आणि बहुतेक स्त्रियांचं ना असंच असतं. आपली सॅटर्डे संडेची वेळ दिवसाची सुरुवात उशिरा होते आणि आपल्या पुढे मग खूप सारी कामं दिसतात आपल्याला. आणि मी पण अशीच करायचे की ही अकरा नंतरची वेळ किंवा बारा वाजले की आपला स्वयंपाक झाला नसेल किंवा एरवी इतर कुठलीही कामं झाले नसेल तर आपल्याला वाटतं की आपलं हे महत्त्वाचं आहे, जर काम झालं नाही तर तिकडून आल्यानंतर उशीर होईल आणि करायचं तर आपल्यालाच आहे. हे पण बरोबर आहे. पण तरीसुद्धा ना मी आता माझी कामं आहेत ती बाजूला ठेवते आणि अश्विन जेव्हाही मला विचारतात की चल चहा प्यायला चल, राऊंड मारायला चल किंवा तुला आठवतंय का काही घ्यायचं असेल तर आत्ता चल, आत्ता मस्त वातावरण आहे, तर मी हातचं काम बाजूला ठेवते आणि त्यांच्याबरोबर जाते. आणि कधी कधी मला माहिती असतं की हे होणार आहे, जसं मी आज बोलले, म्हणून माझी जी कामं आहे ना ती थोडीशी लवकर करण्याचाही मी प्रयत्न करते. बघा बारा वाजलेत, फक्त कुकर झाला होता आणि देवपूजा झाली आहे. आता चपात्या वगैरे मी आता बनवणार नाहीये, सगळं तिकडून आल्यावरच करते. आणि खूप काही असा वेळ लागत नाही, कधीतरी चहा प्यायला जातो, कधीतरी छोटं मोठं सामान आणायचं असतं किंवा सहज कधीतरी राऊंड मारायला निघतो. तर तसंच केलं. रियान शेरवी आता आमच्यासोबत येत नाही, संध्याकाळची वेळ असू देत किंवा सकाळची वेळ असू देत, त्याला खेळणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि बघा किती मित्र आहेत त्याचे, सगळेजण गार्डनमध्ये खेळत होते. पहिले क्रिकेट खेळून झालं आणि आता असंच चालू आहे, थोडासा आराम चालू होता. तेवढ्या वेळात मी त्याला सांगितलं की आम्ही बाहेर जातोय आणि प्रत्येक वेळी मी त्याला विचारत असते की चलतो का आमच्याबरोबर, पण तो काही तयार होत नाही. आम्हाला ना बॅग घ्यायची होती रियांशसाठी. आता त्याला काही आम्ही सांगितलं नाही. खरं तर त्याची चॉईस किंवा त्याची चॉईस पाहिजे नाही पाहिजे एवढं काहीच मनात नव्हतं आणि त्याचं पण असं काही नाही आहे. तर मस्त अशी त्याच्यासाठी स्कूल बॅग घेतलेली आहे. नेहमीच्या दुकानातून घेतो त्याच दुकानातून. आणि बघा वातावरण किती मस्त आहे. आता यातून माझा सांगण्याचा हेतू हाच होता की आपण ना आपल्या कामांना जास्त प्राधान्य देतो, अशा छोट्या छोट्या संधी किंवा आनंद आपण सोडून देतो. कामं काय आपल्याला आधी करायची आहे, नंतरही करायची आहे, पण आपल्या स्त्रियांच्या डोक्यात असतं ना की आपली कामं पहिले झाली पाहिजे. माणसाचं काय, बाहेर फिरून येईल, सोफ्यावर बसून नंतर मस्त मजेत टी व्ही बघेल आणि नंतर आपल्यालाच कामं करावी लागेल. ही माझी पण मेंटॅलिटी होती, पण आता काय करते मी, आता ते काम थोडंसं आधी करते, करून ठेवते किंवा मग आल्यानंतर करते आणि मस्त थोडा वेळ फिरायला जाते. खरंच खूप आनंद मिळतो. आणि आता मुलं मोठी झाली असेल तर एक ना आपल्याला स्वतःसाठी वेळ पण मिळतो. तर कधीच ही संधी सोडू नका. नेहमी आपलं काम थोडं साईडला ठेवून ना हे काम पहिले करत जा. त्यानंतर मी स्वयंपाक केला, डाळ पालक भात आणि पापड, सोबतच ताक पण आहे आणि त्याचसोबत मस्त मॅच पण एन्जॉय केली. पूर्ण दुपार मॅच बघण्यात गेली आणि काही मॅचेस ना खरंच मजा येते. आता बऱ्याच जणांना इंडिया पाकिस्तान आवडते, पण खरं सांगू मला इंडिया पाकिस्तान मॅच बघायला काय माहिती का आवडत नाही, कारण ना तिथे काही कॉम्पिटिशनच नाही आहे असं मला वाटतं. पण इंडिया ऑस्ट्रेलियाची मॅच मी आवर्जून बघते, कारण तिथे खरंच कॉम्पिटिशन असतं. दोन्ही टीम्स अशा आहेत ना की माहिती नसतं आपल्याला कोण जिंकणार आहे ऐन वेळेपर्यंत. तर आज पहिली ती मॅच होती इंडिया ऑस्ट्रेलिया, ज्यात आपण जिंकलो, आणि त्यानंतर विमेन्स क्रिकेट मॅच होती ती पण फायनल. काय मस्त मॅचेस झाल्या आजच्या, म्हणजे अजूनही चालू आहेत. एक मॅच संपली त्यानंतर दुसरी लगेच लावली. आम्ही तिघही मॅच एन्जॉय करत होतो. चहाची वेळ झाली म्हणून आता सगळ्यात आधी चहा बनवून घेते आणि परत मॅच बघायची आहे. म्हणजे आजचा दिवस रात्रीपर्यंत ही मॅच चालणार आहे. आणि रियांशही आमच्यासोबत बघत होता. पण मुलांचं असं आहे की सुट्टीचा दिवस असला की त्यांचं खेळणं चालू असतं. जेवण झाल्यानंतर थोडा वेळ खेळायला जा, परत घरी या, परत कोणीतरी बोलवायला येतं, हे सारखं त्याचं चालू होतं. आणखी एक मला तुम्हाला विचारायची की दरवाजातून आत आलं की मला काहीतरी खायला दे, मला काहीतरी चांगलं खायला दे, असं रियांशचं असतं. त्याचबरोबर टी व्हीचं बटन लावलं की मला भूक लागली आहे, मला काहीतरी खायला दे, काहीतरी चमचमीत दे, काहीतरी गोडाचं दे, असं तुमच्याकडे होतं का? मला खरंच नक्की सांगा. म्हणजे टी व्हीमुळे भूक लागते की बाहेरून खूप जास्त खेळून आल्यामुळे भूक लागते ना, खरंच काही कळत नाही. आता आम्हाला जायचं होतं बाहेर, साडेसहा वाजले, दिवाबत्ती झालेली आहे.
आणि रियांशनी टी व्हीच बघितला नव्हता, कारण आमची मॅचच चालू होती सकाळपासनं. सकाळी तर तो तो खेळला आणि त्यानंतर आम्ही काही रिमोट सोडला नाही. मग म्हटलं की चला ठीक आहे, थोड्या वेळ तू बघून घे टी व्ही, तोपर्यंत आम्ही तयार झालो. आणि ॲक्च्युली त्याचंच चालू होतं की त्याला ना बॉल पाहिजे होते. एक त्याचा मित्र आहे, त्याचा बॉल रियांशनी हरवला आणि त्याचा पण खूप दिवसापासून चालू होतं की माझा बॉल दे, माझा बॉल दे, आणि रियांशकडे काही तसा बॉल नव्हता. फायनली आम्ही रिलायन्समध्ये जाणार आहे त्याच्यासाठी बॉल घेण्यासाठी आणि त्याच्यासोबत रियांशला पण घ्यायचा होता. आता बॉल्स किती नाही म्हटलं ना तरी शंभर शंभर रुपयाचा एक बॉल आहे, तो टेनिस बॉल सोडला तर तर त्यांचं बॉल घेणं चालू आहे आणि माझं टाइमपास चालू आहे. तर स्पेशली ना आम्ही बॉल आणण्यासाठी गेलो होतो. सकाळपासूनचं नाही, त्याच्या आधीपासूनचं चालू आहे, बॉल पाहिजे बॉल पाहिजे. कोणाचा तरी एकाचा हरवला, त्याच्यासाठी पण आणायचा होता आणि याला पण पाहिजे होता. बाकी काही सामान घेतलं नाही. अश्विनला वेळेवर फोन आला आणि मग त्यांना लगेचच अर्जंटमध्ये जावं लागलं. नसते गेले तर मग आम्ही आणखी थोडीशी शॉपिंग केली असती आणि बाहेर पण गेलो असतो. आणि संध्याकाळची वेळ असली आणि असं झालं ना तेव्हा खरंच म्हणजे असं वाटतं संडेला पण हेच आहे. पण ठीक आहे, काम होतं म्हणून ते गेले. आणि मी आता स्वयंपाकाचं बघते. आता बॉल नव्वद रुपयाचा, एवढा इंटरेस्ट, लगेचच खा काय केलं याला, गोदलं का नाही, लगेचच काढून खेळायला पण सुरुवात झाली. कसं आहे हा? हा तर घाई बघितली केवढी होती, लगेचच बॉल आणला, त्याला बोलवलं पण आणि बॉल दिला पण. म्हणजे मी तेच सांगत होते की नव्वद रुपयाच्या बॉलमध्ये एवढा जास्त इंटरेस्ट आहे त्याचा. पण ती नऊशे रुपयाची बॅग आणली, जरा चेन उघडून बघितलं का तू?
हा.
नऊशेची नाही आहे पण नऊशेची होती, ती कमी करून आणली आहे. ठीक आहे, चांगली मिळाली बॅग. आम्ही ऑनलाईन पण बघितली होती, मोठी पण आहे, मोठी पण आहे ना, ऑफकोर्स मोठी आहे आणि मोठीच पाहिजे होती. आता जरा बुक्स जास्त असतात, टिफिन पण थोडा हेवी असतो, बॉटल पण पूर्ण भरून घेऊन जातो, तर थोडी मोठीच पाहिजे होती. ऑनलाईन बघितली तर ऑनलाईन पण एवढ्याचीच पडत होती, पण मोस्टली ना मागचा जो सेक्शन असतो तो लॅपटॉपवाला असतो, यामध्ये तो सेक्शन नाही आहे. आणि बरेचसे आहे त्याच्यामध्ये चार चेन आहे ज्या सगळ्याच मोठ्या मोठ्या आहेत आणि बॅग पण क्वालिटी पण चांगली आहे. तर ही बॅग साडेसात साडेसातशेला मिळाली, साडेनऊशे असं काहीतरी त्यांनी सांगितलं होतं. आणि काही दुकानं असे आहेत, म्हणजे काही आमची शॉपिंग अशी आहे जी ऑफलाईनच होते, म्हणजे शूजचं म्हणा किंवा फुटवेअर म्हणा किंवा काही असं स्पेशल आहे ते ऑफलाईनच होते. ऑनलाईन बऱ्याचशा वस्तू घेतो, पण तरीही ज्या गोष्टी माहिती आहेत की इथे चांगल्या मिळतात तर ती तिथूनच घेतल्या जाते. आता झालं असं की दुपारचा पूर्ण वेळ तर मॅचमध्ये गेला, त्यानंतर चहा केला, एक मॅच संपली नाही तर दुसरी मॅच चालू झाली. आणि एकदा का ते बघायला लागलं ना की मग त्यात इंटरेस्ट येतोच. तर आता जेवणाचं आहे, पण मला ॲक्च्युली आज प्लांट्स पण लावायचे होते. इकडचे सगळेच प्लांट्स मी काढले आहेत. ते का काढले आता मी हे उद्याच्याच व्हिडिओमध्ये सांगेल. आता खरं सांगू तर मला असं म्हणजे इच्छा तर होत नाही आहे लवकरच स्वयंपाक करायची, पण बघू. आणि माझा ना फ्रंट कॅमेराचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी असा हातात घेऊन मोबाईल कधीच शूट करत नाही, कारण खूप ब्लर येतो आणि व्यवस्थित येतच नाही. त्यामुळे मला स्वतःलाही चांगलं वाटत नाही, म्हणून मी नेहमी असं स्टँडवर लावते आणि अशी बोलत असते. कारण बऱ्याच जणांचं असं असतं की असा हातात घेऊन मोबाईल शूट कर, पण नाही होत, तुम्हालाही ते आवडणार नाही. मलाच ते शूट करताना व्यवस्थित दिसत नाही तो व्हिडिओ. पण ठीक आहे, असं बोललेलं पण मला वाटतं की हे जास्त जरा कम्फर्टेबल आहे. ते असं हातात पकडलं ना हात पण दुखायला लागतो आणि तो मोबाईल पण खूप जास्त हलतो, स्टेबल राहत नाही. असो, तू चल आता बुक्स भर, उद्याचे पिरियड्स भरून ठेव. तो बॉल नको खेळू, घाण आहे तो बॉल, ती भिंत पण घाण होते बघ. जा पिरियड भरून ठेव आणि उद्या टेस्ट आहे त्याची लर्न त्याची लर्निंग करायची आहे रियांश, लवकर कर. बघ मी इथे काढूनच ठेवलंय.
जेवणच बनवायचं होतं, पण काय बनवू, भूक कमी आहे जास्त आहे मला काहीच कळत नव्हतं. आणि रियांशला भूक लागली होती, पण त्याचं एवढं काही टेन्शन नसतं. सकाळची चपाती असली की त्याला गुळ तूप पोळी किंवा साखर तूप तूप पोळी पण तो खातो, म्हणून त्याला आता सगळ्यात आधी गुळ तूप पोळी करून दिली. आणि मलाही आठवतं की भाजी जर आवडीची नसेल ना तर लोणचं पोळी किंवा गुळ तूप पोळी मी पण खायची, आणि आत्ता तो पण आवडीने खातो. कधी कधी तर त्याचं जेवण पण त्यात होऊन जातं. मग आता जेवण बनवायचं काय हा प्रश्न होता, म्हणून म्हटलं की आपल्याला सीड्स भाजायच्या होत्या, तर सगळ्या सीड्स भाजून घेऊया. तर बघा इथे मी सहा प्रकारच्या सीड्स घेतलेल्या आहेत. ज्या सीड्स असतील आपल्या घरात, आता मी सगळ्या सीड्स घेतल्या, प्रत्येकाच्या घरात एवढ्या असतीलच किंवा याच्यापेक्षा जास्त पण असू शकतात, तर सगळ्या सीड्स एकत्र करा आणि या सीड्स ना अशा भाजून ठेवायच्या आणि रोज एक चमचा खायचा. याचे खूप सारे फायदे आहेत. सीड्स तुम्ही तुमच्या अनुसार घेऊ शकता. हे सगळं एक चमचा खाल्लं तर त्याचे आरोग्यदायी खरं तर खूप फायदे आहे, विशेषतः आपल्या स्त्रियांसाठी. हे मिश्रण ना omega three, fatty acid, protein, fibre, calcium, iron, zinc, antioxidants हे सगळं योग्य प्रमाणात आपल्याला मिळतं. त्वचा आपली आतून पोषित राहते, लवचिकता वाढते, पिगमेंटेशन किंवा ते सुरकुत्या येतात ना ते पण जरा कमी होते, नैसर्गिक चमक वाढते. आणि हार्मोनल चेंजेस असेल म्हणजे हार्मोनल चेंजेसमुळे कधी पिंपल्स येतात किंवा त्वचा खूप अशी निस्तेज दिसते ती पण कमी होते. केसांसाठी पण हे खूप छान आहे, आपली मुळे मजबूत होतात आणि केस गळती कमी करतं, केसांना नैसर्गिक चमक आणि केस जाड पण होते. आपल्या शरीराच्या एनर्जीसाठी पण हे खूप महत्त्वाचं आहे. पचन सुधारतं, हार्मोनल बॅलन्स राखायला सुद्धा मदत करतं आणि विशेषतः मासिक पाळीमध्ये ना, मासिक पाळीच्या अ म्हणजे जी रेग्युलर येत नसेल किंवा व्यवस्थित होत नसेल तर त्याच्यासाठी पण उपयुक्त आहे. रोजचा एक चमचा हे सीड मिक्स खायचं, जे सौंदर्य आणि आरोग्य यांचा पूर्ण एक काय म्हणतात त्याला संगम आहे. आता ते माझं भाजून झालं होतं, मस्त कंटेनरमध्ये पॅक करून ठेवलं आणि खूप विचार केल्यानंतर मला वाटलं की जाऊ दे, स्प्राउट्स आहे त्याची उसळ बनवते, म्हणजे थोडंसं खाणं पण होईल आणि मला माहिती आहे की हे केलं तर अश्विन खातील पण. रियांशचं तर जेवण त्यात झालं होतं आणि त्याला वाटलं तर थोडीशी उसळ पण मी एक्स्ट्राची बनवून ठेवते. उसळ बनवली, माझं जेवण पण झालं होतं, कारण अश्विन बोलले होते की मला नऊ वाजतील, नऊ वाजेपर्यंत नाही आले तर मी फोन करणार होते. मग मॅच चालूच आहे, थोड्याशा भाज्या निवडायच्या होत्या म्हणून आता पटकन ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या निवडून ठेवते. आणि उद्यापासून तर आपलं रुटीन व्यवस्थित चालू राहणारच आहे. उद्यापासून अश्विनला ऑफिसला जायचं आहे तर सकाळची घाई असणार आहे आणि सकाळची घाई असली की मग भाजी तयार नसेल की खूप जास्त धांदल होऊन जाते. त्यापेक्षा आता भाजी सगळी तयार करून ठेवते. कोथिंबीर, हिरवी भाजी आहे, भेंडीसुद्धा आहे, ते सगळं तयार करून ठेवते, म्हणजे एक प्रिपरेशनच करून ठेवते. असो, तर हा होता आजचा माझा दिवस. आणि मघाशी जसं मी सांगितलं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण अनेकदा आपल्या घरच्या किंवा ऑफिसच्या कामांनाच इतकं प्राधान्य देतो की बाहेर जाणं, स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी वेळ काढणं आपल्याला जमत नाही. सतत असं वाटतं की हे काम आधी पूर्ण करू, मग मोकळे होऊ, मग बाहेर पडू. पण खरं सांगायचं तर कामं कधीच संपत नसतात. म्हणून थोडंसं सोडून द्या, थोडं दोन कामं कमी करा किंवा आधीच करून ठेवा, पण मनभर आनंद घ्या. आपल्या नवऱ्याबरोबर, मुलांबरोबर किंवा कुटुंबासोबत घालवलेला वेळ आहे ना, तो खूप महत्त्वाचा असतो. छोट्या छोट्या क्षणामध्येही खरा आनंद असतो. एक कप चहाचा जो असतो ना गरमागरम, जो आपण बाहेर एन्जॉय करतो, तो पण जगायला शिका. I hope आजचं माझं हे छोटंसं motivation तुम्हाला आवडेल आणि लगेचच तुम्ही ते अप्लायसुद्धा करेल अशी मी अपेक्षा करते. असो, कसा वाटला आजचा माझा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. चलो उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा. बाय.